Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
कशी आहे स्ट्रॉबेरी? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी प्रदीप कुंभार. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध असलेल्या पाचगणी महाबळेश्वरच्या गोडवली या गावामध्ये. तर आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव लक्ष्मण मालुसरे, राहणार गोडवली. मी बऱ्याच गेल्या वर्षा म्हणजे काही वर्षापासून रामा ॲग्रोटेकचं स्ट्रॉबेरी स्पेशल और इतर प्रोडक्ट यांचा वापर केला आहे. गेल्या वर्षी माझ्या स्ट्रॉबेरी मरीचा म्हणजे स्ट्रॉ गेलेला प्लॉट होता, तर मी रामा ॲग्रोटेकचं nim_karanj हे खालून सोडून बऱ्यापैकी प्लॉट परत कवर केला. परंतु गेल्या वर्षी जरा पावसाअभावी त्याचा काही मला इफेक्ट म्हणजे असा पावसाअभावी जरा थोडा प प्रॉब्लेम झाला, नाही तर चांगलं उत्पादन भेटलं असतं लवकर पाऊस झाल्यामुळं.
रामा ॲग्रोटेकची उत्पादने कशी आहेत?
रामा ॲग्रोटेकचे उत्पादन एक नंबर आहेत, त्याचा काही विषयच नाहीत. ते
ह्याच्या आधी तुम्ही जी वापरत होता दुसरी, त्या कम्पेअर रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधीत काय फरक जाणवला तुम्हाला?
नाही, बरंच फरक जाणवला रामा ॲग्रोटेकचं, बरंच म्हणजे बरंच शंभर टक्के त्यांचा रिझल्ट एकदम उत्कृष्ट आहे आणि चांगले प्रोडक्ट आहेत. शेतकऱ्यांनी त्याचा वापर करावा असं मी शेतकऱ्यांना शेतकरी बांधवांना विनंती करतो की त्यांनी हे प्रोडक्ट वापरावे स्ट्रॉबेरीसाठी.
अ, मावशी, काय वाटतं हे प्रोडक्ट रामा ॲग्रोटेकची उत्पादनं गेल्या वेळेस तुम्ही वापरली, उत्पन्न घेतलं किंवा तुमचा प्लॉट काहीतरी प्रॉब्लेम आला होता, काय झालं होतं म्हणजे नक्की?
तर आमचा प्लॉट फार सुकला होता, पण ते वापरल्यावर चांगली त्याला म्हणजे हिरवळीपणा आला आणि फळं पण छान आली होती, पण पावसामुळं आम्हाला काय भेटली नाही.
हां हां भेटलं. आता ह्या वर्षी म्हणजे तुम्ही किती वर्ष झालं रामा ॲग्रोटेकचं स्ट्रॉबेरी स्पेशल वापरताय?
आम्ही दोन वर्ष झालं रामा ॲग्रोटेकचं हे स्पेशल वापरायला सुरुवात केली.
हां, खर्चाच्या बाबतीत कसं वाटतं, म्हणजे खर्च कमी?
खर्च खर्च कमीच आहे, खर्च बाबतीत आपलं म्हणजे परवडण्यासारखं आहे शेतकऱ्याला, शेतकऱ्याने ते वापर करावा.
हां, अजून इतर शेतकऱ्यांना काय सांगचाल की बाबा हे स्ट्रॉबेरी पीक आहे, त्याच्यातून म्हणजे उत्पन्न कसं भेटतं, खर्च कसा होतो आणि इतर प्रोडक्टपेक्षा रासायनिक वापरलं तर स्ट्रॉबेरीचं पीक असं येतं का?
रासायनिकचं जरा थोडंसं कसं आहे, आता लोकांच्या म मन जरा थोडं कललेलं आहे की बाबा रासायनिक वापरून उत्पादन निघावं, पण आता काही लोकांचं मत सेंद्रिय शेतीकडे वळलेलं आहे. त्यांनी ह्या प्रोडक्टचा वापर केला तर चांगलंच आहे.
रासायनिकपेक्षा तर मला तर बरं वाटतं आहे, खर्चाला पण ब एकदम व्यवस्थित वाटतं आहे. कमी खर्चात शेती व्हावी असं माझं तर मत आहे. हे विषमुक्त शे विषमुक्त फळ आहे, तर लोकांना हे खाण्यास योग्य आहे. स्ट्रॉबेरी असं पीक आहे की त्याला केमिकलशिवाय त्याचा पर्याय नाही.
पण आता पर्याय
परंतु माझ्या तर दृष्टिकोनातून हे नॅचरल नॅचरलमध्ये बराच फरक आहे की लोकांना खाण्यास योग्य आहे आणि एकदम व्यवस्थित आहे.
आता रामा ॲग्रोटेकची उत्पादनं तुम्ही वापरता, त्याच्यामुळं तुमच्या प्लॉटमध्ये काय काय बदल झाले? म्हणजे काय?
आमच्या प्लॉटमध्ये बरं जमिनीची सुपीकता वाढली, जमीन सुसज्ज झाली आणि जमीन भुसभुशीत आहे आणि एकदम उत्कृष्ट.
भुसभुशीत झाली.
झाडाला मर नाही कुठल्या काय नाही, झाडाची ग्रोथ चांगली आहे.
अं, तुम्हाला शेती करताना काय अनुभव आला? म्हणजे अं, रामा ॲग्रोटेकच्या हे केंड वगैरे तुम्ही बघताय, म्हणजे कशी वाटते तुम्हाला ही औषधं?
छान वाटतं. आम्ही गेल्या वर्षी वापरलं ना, तिथपासून आम्हाला चांगली वाटली औषधं आणि प्लॉट पण छान वाटला गेल्या वर्षी.
अं, म्हणजे उत्पन्नात काय वाढ होते का?
घ्यायचं
हा, झाली ना गेल्या वर्षी झाली वाढ, पण ते पावसामुळे आम्हाला काही घेता आलं नाही. लगेच पाऊस लागला ना, मग त्यामुळं खराब झाली ते आमची फळं.
हां, पण इतरांच्यापेक्षा प्लॉटमध्ये ना आपल्या प्लॉटमध्ये काय फरक जाणवतो का?
बरंच फरक बराच फरक जाणवला गेला आहे
फरक जाणवतं ना.
हां,
बराच फरक जाणवला गेला आहे. उत्पादन चांगलं निघालं, शेती चांगली सुदृढ झाली आहे. परत झाडांना ग्रोथ ग्लेजिंग चांगले आहे,
झाडाला पण एकदम क्लीन चांगले आहे.
फळं पण अशीच आता
फळं पण एकदम भरदार आहेत.
हा, फळं पण एकदम भरदार आणि वजनबाज आहेत फळं पण.
आता हे म्हणजे मार्केटला ज्यावेळेस आपली तुमच्या रा- शेतातली स्ट्रॉबेरी जाते त्यावेळेस काय फरक जाणवतो इतर?
आमचा फरक किपिंग क्वालिटी एकदम एक नंबर. तीन चार दिवस ठेवली स्ट्रॉबेरी तरी तिला काही होत नाही, तिचा कलर बदली होत नाही आणि लोकांची तक्रार येत नाही की बाबा तुमची स्ट्रॉबेरी अशी आहे किंवा काय आहे.
काय होत नाही.
म्हणजे टिकवण क्षमता चांगली,
टिकवण क्षमता चांगली आहे, टिकवण क्षमता चांगली आहे आणि भरदार फळ, असं पोकळ नाही दुसऱ्यांगत.
हा, टिकवून क्षमता चांगली आहे.
आणि खाल्लं तर
रसाळ फळं आहेत म्हणजे.
हा,
हां, आणि रसाळू फळ आहे, एकदम रसाळू.
रसाळू आणि खराब पण होत नाही.
आणि टी आणि क्वालिटी कशी आहे, चव?
क्वालिटी छान आहे, एक नंबर, म्हणजे चकाकी चांगली आहे.
क्वालिटी एक नंबर, गोड क्वालिटी. म्हणून तर तिला आज रेट आहे ना मार्केटला, म्हणून तर आज आम्ही आज तीनशे साडेतीनशे रुपये चारशे रुपये रेटनं लोकांना देतो.
रेटनं लोकांना देतो तशी आम्ही देत नाही.
आणि डायरेक्ट ग्राहक टू शेतकरी, शेतकरी ग्राहक असा आमचा व्यापार आहे.
म्हणजे तुमच्याकडं डायरेक्ट ग्राहकांनाच डायरेक्ट खायला.
हा, डायरेक्ट डायरेक्ट.
डायरेक्ट खायला
मग तुमचे जे स्ट्रॉबेरी खाणारे ग्राहक आहेत त्यांचं काय म्हणजे मन काय येतं?
मन त्यांचा एक नंबर म्हणतात आम्हाला. उलट वेटिंगवर राहिलं ते आमचे लोक स्ट्रॉबेरीसाठी वेटिंग, तुमची स्ट्रॉबेरी कधी चालू होत्या आणि कधी आम्हाला देत आहे अशी लोक विचार करत म्हणजे थांबतात. आम आमची कोणती स्ट्रॉबेरी असतोपर्यंत थांबली जातात.
म्हणजे ह्याच्यामध्ये रामा ॲग्रोटेकचं कसं म्हणजे साथ भेटते तुम्हाला?
रामा ॲग्रोटेकचे असेच आम्ही व्हिडिओ बघितला आहे मोबाईलवर, त्यामुळं आम्हाला वाटलं चला बघावं काय आहे ते विचारून. तर त्यांचे प्रतिनिधी आले ब बघायला, त्यांनी सांगितलं बघा.
गेल्या वर्षी आहे ना आमचा प्लॉट ना पूर्ण गेला होता, तर आम्ही हे प्रोजेक्ट वापरलं, रामा ॲग्रो वापरलं नेमकरण की आमचा प्लॉट काय स्ट्रॉबेरी स्पेशल
रामा ॲग्रो रामा ॲग्रोचं प्रोडक्ट nim_karanj आणि स्ट्रॉबेरी स्पेशल त्या आहे त्या पूर्वस्थितीवर परत पुन्हा रिवर्स आला आणि चांगलं उत्पादन निघालं.
रिवर्स आला. चांगलं म्हणजे उत्पन्न पण निघालं.
परंतु कसं उत्पादन चांगलं मिळालं त्याचं, नाही असं नाही. पण आपली स्ट्रॉबेरी ऑर्गेनिक असल्यामुळं भरपूर लोकांना म्हणजे
आवडीत पसंत
पसंतीचं पडलेले आहे, म्हणजे पसंतीच उतरलेले म्हणायचे. आणि बरेच लोक आपली स्ट्रॉबेरी मागून खातात आणि मार्केटिंग चांगलं असल्यामुळं ते काय म्हणजे
कुठपर्यंत म्हणजे कुठं कुठल्या भागा भागामध्ये आता तुमचं फळ?
आता आपले जाते मुंबई, बांद्रा जाते, माहीम जाते, परत गोरेगाव, बोरिवली.